श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, लवकरच बाप्पांचं आगमन होणार आहे आणि बाप्पांचं आगमन म्हटलं की आपल्या प्रत्येकाला उत्सुकता असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बाप्पांचं आगमन नक्की कधी होणार आहे, त्याचबरोबर गौरी कधी येणार आहेत आणि गौरींचं विसर्जन कधी आहे, ही सर्व माहितीसुद्धा बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांची स्थापना नक्की कधी करायची आहे ही सर्व माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. बाप्पांच्या आगमनासाठी अवघे काहीच दिवस उरले आहे. अगदी कोकणी माणसापासून ते मुंबईकरांपर्यंत प्रत्येकाला सध्या बाप्पाच्या आगमनाची आस लागलेली असते. गल्लोगल्ली ढोल ताशा पथकांची तयारी, आगमन सोहळे, मंडप सजावटी पाहून मनातील आतुरता आणखीच वाढत जाते. गणपती बाप्पा 10 दिवस येतात आणि संपूर्ण वातावरण भक्तिमय करून जातात. अशात यंदा गणेश चतुर्थी नेमकी कधी, मुहूर्त कोणता आहे, पूजा कधी करायची तर ते जाणून घेऊया. आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार गणेश चतुर्थी दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. या दिवसापासून गणेशोत्सव सण खऱ्या अर्थाने सुरू होतो आणि अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा आपल्यासोबत राहतात. यंदाचा गणेशोत्सव 7 सप्टेंबर 2024 रोजी सुरू होणार आहे आणि 17 सप्टेंबर 2024 रोजी म्हणजेच अनंत चतुर्दशीला समाप्त होणार आहे. 17 सप्टेंबरला आपल्याला गणेश विसर्जन करायचं आहे. पंचांगानुसार गणेश चतुर्थी शनिवारी म्हणजे 7 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजून 1 मिनिटांनी सुरू होते आणि रविवारी 8 ऑगस्ट संध्याकाळी 5 वाजून 37 मिनिटांनी समाप्त होते. तर मूर्ती स्थापनेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 11 वाजून 3 मिनिटांपासून ते 1 वाजून 34 मिनिटांपर्यंत आहे. म्हणजेच आपण 7 सप्टेंबरला 2 तास 31 मिनिटांच्या शुभ मुहूर्तामध्ये केव्हाही गणपती बाप्पांची मूर्ती किंवा मंडपात स्थापित करू शकतो. घरी किंवा आपण मंडपामध्ये जिथे कुठे तुम्ही स्थापित करायची असेल तुम्हाला तर तिथे स्थापित करू शकता. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करताना काही गोष्टी लक्षात ठेवणं फार आवश्यक आहे. सर्वप्रथम सकाळी लवकर उठावं, आंघोळ करावी, देव्हारा स्वच्छ करून बाप्पांची पूजा करावी. यानंतर शुभ मुहूर्तावर घराच्या ईशान्य कोपऱ्यात एक पाट स्थापित करावा. त्यावरती पिवळ्या किंवा लाल रंगाचं कापड पसरवा, त्यावर बाप्पांची मूर्ती ठेवा. त्यानंतर दररोज सकाळ संध्याकाळ श्री गणेशाची आरती करून बाप्पाला विविध प्रकारचा नैवेद्य दाखवावा आणि शेवटच्या दिवशी श्रद्धेने त्याचा निरोप घ्यावा आणि मूर्तीचं विसर्जन करावं. गणेश चतुर्थीचं महत्त्व नक्की काय आहे? गणेशोत्सवात गणेशाची विधिवत पूजा केल्याने बाप्पा मनुष्याला अनेक संकटांमधून मुक्त करतो. सुखसमृद्धीसोबतच बाप्पा भक्तांना संपत्तीचा आशीर्वाद देतात. श्री गणेशाच्या पूजेमुळे घरात सुख, शांती आणि समृद्धीसुद्धा नांदते, घराची भरभराट होते असं म्हटलं जातं. कोणत्याही शुभ कार्यामध्ये विघ्न येऊ नये आणि म्हणून विघ्नहर्ता गणेशाची आपण आराधना करत असतो, पूजा करत असतो. आता हे झालं गणपतीबद्दल. आता मध्येच येतात त्या ज्येष्ठा गौरी आवाहन किंवा गौरी आवाहन. तर नक्की गौरी आवाहन कधी आहे? तर 10 सप्टेंबर रोजी गौरी आवाहन असणार आहे. 11 सप्टेंबर रोजी ज्येष्ठा गौरींचं पूजन असणार आहे आणि त्याच्यानंतर ज्येष्ठा गौरी विसर्जन हे 12 तारखेला असणार आहे. एकूण 3 दिवस गौरी आपल्या घरी असतात. पहिल्या दिवशी त्यांचं आवाहन केलं जातं, दुसऱ्या दिवशी पूजा केली जाते आणि तिसऱ्या दिवशी त्या विसर्जित केल्या जातात. भाद्रपद महिन्यातील शुद्ध चतुर्थीला पार्थिव गणपती पूजन झाल्यानंतर भाद्रपदातील शुद्ध पक्षामध्ये अनुराधा नक्षत्रावर गौरींचं घरोघरी आगमन होतं. भारतीय परंपरा आणि संस्कृतीमध्ये गौरी हे शिवाच्या शक्तीचं आणि गणेशाच्या आईचं रूप मानलं गेलं आहे. अनेक ठिकाणी गौराईचं पूजन महालक्ष्मी स्वरूपामध्ये केलं जातं. याला आपण महालक्ष्मी पूजन असंही म्हणतो. त्याचबरोबर गौरी पूजनाचा एकूण उत्सव जो असतो तो 3 दिवसांचा असतो. गौरी किंवा मग महालक्ष्मी पूजन नक्की कसं केलं जातं ते सुद्धा आपण बघणार आहोत. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षामध्ये गौरींचं पूजन करतात. भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावर घरोघरी गौरींचं आगमन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींची पूजा केली जाते आणि म्हणून याला ज्येष्ठा गौरी पूजन असंही म्हटलं जातं. सकाळी नित्योपचार आटपल्यानंतर गौरी वा महालक्ष्मीचे आवाहन करावं. यानंतर षोडशोपचार पूजा करावी. पूजा झाल्यावर आपापल्या परंपरेप्रमाणे नैवेद्य दाखवावा आणि यानंतर आरती करावी. नैवेद्यांचे विविध प्रकार असतात. विविध ठिकाणी विविध प्रकारचे नैवेद्य बनवले जातात. त्याच्यामध्ये येतो रव्याचा लाडू, बेसन लाडू, करंजी, चकली, शेव, गूळ पापडीचा लाडू, पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाच्या आंबील, आंबाड्याची भाजी, 16 भाज्यांची एकत्र भाजी, दिवे फळ यांसारख्या पदार्थांचा नैवेद्यामध्ये समावेश केला जातो. त्याचबरोबर शेंगदाणा आणि डाळीची चटणी, पंचामृत, पडवळ घालून केलेली ताकाची कढी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भजी, पापड, लोणचे आदी पदार्थांचाही नैवेद्यामध्ये समावेश केला जातो. केलेले सर्व पदार्थ केळीच्या पानावर ठेवतात. महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी गौरीपूजनाच्या सायंकाळी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा करतात आणि दर्शनाला आलेल्या महिला व मुलींचे आदरपूर्वक स्वागत करण्याची पद्धतसुद्धा आहे. तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरींचं किंवा महालक्ष्मींचं विसर्जन करण्यात येतं. त्या दिवशी सकाळी पोत्याच्या वा सुताच्या गाठी पाडतात. त्या सुतात हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळ, फुले, झेंडूची पाने, काशी फळाचे फूल, रेशमी धागा असे एक एक जिन्नस घालतात. हळदी कुंकू, रेशमी सूत, झेंडूची पाने, काशी फळाचे फूल हे महत्त्वाच्या वस्तूंचा त्यात समावेश असतो. गौरींची किंवा मग महालक्ष्मींची पूजा आणि आरती करतात. गोड शेवयांची खीर, उडीद डाळीचे भाजलेले पापड याचा नैवेद्य दाखवतात आणि शेवटच्या दिवशी ज्येष्ठा गौरींचं विसर्जन करतात. गौरींचं विसर्जन केल्यावर परत येताना थोडी वाळू घरी आणून ती घरभर व झाडांवर टाकली जाते. त्या योगे घरात समृद्धी नांदते आणि झाडाझुडपांचे सुद्धा कीटकनाशकांपासून संरक्षण होतं अशी एक समजूत आहे. तर अशा पद्धतीने गौरीपूजन जे आहे ते केलं जातं. आता हे गौरीपूजन बऱ्याच भागांमध्ये केलं जातं किंवा बऱ्याच भागांमध्ये केलंही जात नाही. अगदी काहींना हे माहीतसुद्धा नाही आहे की हे गौरीपूजन नक्की काय असतं. पण ज्याच्या त्याच्या प्रथा परंपरांनुसार आपण या पूजा ज्या आहेत त्या करत असतो. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.